नमस्कार मंडळी, मी दिशा तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आहे भोगी, तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी ऑफिसवरूनच लवकर आली आहे, कारणच तसं होतं कारण दिशांच्या शाळेतसुद्धा जायचं होतं, त्यामुळे मी हाफडेने आली ऑफिसवरून. दिशांगलाही माहीत नाही की मी हाफडेने आले, नाही मग त्यांनी किरकिर केली असती की मला पण लवकर घेऊन ये, कारण मला आता आज भोगी आहे, शिवाय उद्या संक्रांत आहे, तर संक्रांतीसाठी उद्या आपल्याला सुगड पूजायचं आहे, तर त्यासाठी काय काय साहित्य मला आणायचं आहे. आणि आज भोगी आहे म्हटल्यानंतर भो भोगीसाठी लागणारी जी भाजी भाकरी ती सुद्धा मी आज करणार आहे. शिवाय लाडूसुद्धा मला करायचे आहे, तिळाचे लाडू, जास्त नाही थोडेसेच करायचे आहेत, पण ते सुद्धा करायचे आहेत. ते सगळं मला करायचं आहे. तर त्यासाठी आधी पहिले मला सामान आणायला जायचं आहे, म्हणून मी आता चाललेली आहे मार्केटला. मस्त संध्याकाळ झाली, खूप दिवसानंतर अशी जरा लवकर आली तर खूप छान वाटतं की मी किती दिवसानंतर लवकर आली आहे. तर सर असो, तर आता मी जाते मार्केटला आणि आपल्याला काय काय घ्यायचं ते सगळं बघते. चला. हा नाही, हाच होता लास्ट टाइम.
कलर नहीं चालू अभी. इसका स्मेल अच्छा है, उसका भी इसका.
कस्तूर का ना ये लेबल है, कस्तूर भी है, कपूर है.
हा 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 कलरचा होता.
और उस दिन अपना आपको
अगरबत्ती घ्यायची आहे ना.
कोई साधना को कुछ प्रोडक्ट आने का तुम्हारे पास?
तर इकडे आम्ही आहे ना पूजा भांडारमध्ये आलो, काही अगरबत्ती धूप वगैरे घ्यायचं आहे म्हणून संपले, तर म्हटलं आज वेळ आहे तर हे पण सगळं घेऊन टाकू. परत आपण ऑफिसमध्ये बिझी झालो की मग काही गोष्टी आपल्याला घेता येत नाही, राहून जातं, आज हे उद्या ते, त्यापेक्षा एकदाच घेतलेलं परवडतं.
अगरबत्ती दूसरा ले लो.
उसका नहीं चाहिए.
मसाला में चटनी.
नहीं, सही है, मसाला नहीं चाहिए, वो केमिकल रहेगा ना.
ना भाभी, हिरवी बांगडी,
काय घ्यायचं?
हिरव्या बांगड्या,
मारा मारा.
पोपटी जैसा जो रहता है ना अपना, दोन सहाचा गाळा दाखवा.
एक बलून दे दो.
क्या मागताय? हम्म,
कौन सा कलर चाहिए? और पिंक दो और पर्पल.
ऊस कितीला आहे?
टोपी द्या ना मला.
एक छोटा द्या ना पाचला. तो नाही, तो तोडता नाही ना. हा द्या, हे घ्या.
ले लिया ना मशरूम.
वांग नाहीये का हो? काय हो? तर आता आहे ना मी सगळं सामान घेऊन आली आणि आता आणायला चालले दिशांकला मी ट्युशनमध्ये. तुम्हाला दाखवते मी, बघूया त्याचं रिॲक्शन काय आहे. आई लवकर आली घ्यायला. आता फोर्थ फ्लोअरला आहे, म्हटलं की पटकन जाऊ. येस येस, ग्राउंड फ्लोअरला लिफ्ट आहे, पटकन पटकन पटकन. <laughs> तर आता दिशांकचं रिॲक्शन बघूया आपण. बंद आहे दरवाजा.
Dishank bye bye.
काय करताय?
व्हिडिओ काढता.
जायचंय गाऊन घातलाय हो.
<laughs> गुड बॉय सारखे बसले.
चल. Shake your hand, touch your eyes, touch your ear, touch your head, touch your stomach, touch your knees, touch your toes, touch your elbows, touch the bottle.
<laughs> A Dishank.
Disha winner झाला. Clap for Disha.
Once more.
आता घरी नाही जायचं.
भोगी आहे ना, तर भोगीसाठी ही मी तीळ थापलेली, तीळ लावून थापलेली ही भाकरी बनवते. आणि तुम्हाला बोललीच होती ना की भाजीसुद्धा बनवते. इकडे माझी ही बघा भोगीची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे.
मिक्स व्हेजिटेबल ना?
हा, ते मिक्सच सगळे असतात आणि ह्याच्यात छानपैकी तीळ पण टाकले.
भोगीची भाजी.
हां, तरी भोगीची भाजी आपली रेडी झालेली आहे. भाकरी भाजते, वरण भात आहे आणि पापड आहे. तसा छानसा आपला असा हा भोगी स्पेशल बेत आहे.
ही कोणती चपाती आहे की भाकरी?
भाकरी ज्वारीची.
अच्छा, तुझ्या किती टाकलाय का?
हां, आज आजही खायचं असतं, हिला महत्त्व असतं आजचं.
काय महत्व असतं?
कसं थंडी पडलेली असते ना, मग थंडीमध्ये तीळ खाल्ले ना की कसं आपल्याला ऊर्जा मिळते.
हम्म.
म्हणून ह्या दिवसामध्ये आपण तिळाचे लाडूसुद्धा खातो, आपल्या शरीराला ऊब मिळते ना, म्हणून ही भाकरी खायची असते.
हम्म.
आता आपल्याला लाडू पण बनवायचे, कारण उद्या आहे संक्रांत. तसं पण लाडू बनवायला काही जास्त वेळ जात नाही, पटकन होतात ते लाडू. आता ही भाकरी भाजली की मग जेवू आणि मग लाडू करायला घेऊ आज.
उद्या का ऑफिसला यायचं नाही आहे?
जायचं ऑफिसला पण, पण हे पण सगळं करायलाच पाहिजे ना. आपले हे सणवार आपण नाही साजरे करणार मग कोण साजरे करणार? आज आपण केलं तर उद्या आपला मुलगा साजरा करेल ना.
मुलगा?
दिशांक करेल, तो त्याच्या बायकोला सांगेल की माझी आई करत होती तर तू पण असं कर.
हा, असं बोल.
रे बघा आमचं पोरगं कसं ओरडते. तेव्हा तिळी थापलेली भाकरी किती छान दिसते. आता हिला छानपैकी शेकू आणि मग आपण जेवायला बसू. देवाला नैवेद्य दाखवायचं. ॲक्च्युली सकाळी दाखवायचं होतं पण सकाळी मला जायचं होतं ऑफिसला, शिवाय दिशांच्या शाळेतसुद्धा, म्हणून संध्याकाळीच करते मी मोस्ट ऑफ. जेवण आमचं जेवण झालेलं आहे आणि थोडीशी भांडी घासायची जेवणाची. तर म्हटलं की आपले लाडूसुद्धा बनवायचे राहिले होते, मग परत तिकडे वेगळी धुण्यापेक्षा म्हटलं पहिलं हे पटकन बनवून घेते. तर इकडे येत नाही मी हे तीळ घेतलेले आहेत, हे ना आपले अनपॉलिशवाले तीळ तीळ आहेत ते मी घेते. आता हे थोडे साधारण भाजून घेते, म्हणजे थोडंसं त्याचा जो दमटपणा असेल तो निघून जाईल. आणि ह्याचाच भाजलेलं कसं कळतं तर थोडासा भाजल्याचा स्मेल येतो, त्याच्यावरून ते कळतं की आपले हे भाजले गेलेले आहेत. तर तीळ भाजता भाजता इकडे मी आता गूळसुद्धा चिरून घेतलाय. अगदी काही मिनिट नाही, लाडू लाडू, कारण हे ना अगदी थोड्या वेळामध्येच होतं, जास्त वेळ लागत नाही.
तू लाडू बनवतेस की चकली?
म्हणून म्हटलं की पटकन आवरून टाकते. आपल्याला उद्या संक्रांतीचं सुगड सुद्धा पूजायचं, मग त्याच्यात पण आपल्याला लाडू ठेवावं लागेल ना. हे थोडे शेंगदाणे घेतले, आता हे आपल्याला भाजून थोडीशी जाडसर असे एक तर वाटून पण शकतो किंवा आपण खलबत्त्यामध्ये कुटू पण शकतो. तर आता रात्रीचे वाजले अकरा, तर आता अकराच्या सुमारास मी काय खलबत्त्यामध्ये तर ठेचणार नाही, खालची लोकं झोपली असतील, आवाज वगैरे यायचा. म्हणते बाई रात्री अकरा वाजता काय टक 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 करते. तर आपल्या इकडे हे बघा तिळाचे लाडू रेडी झालेले आहेत, छानपैकी असे मोठे असेच बनवलेले आहेत. एक खाण्यामध्येच मजा येईल, म्हणजे सारखं सगळं छोटे छोटे दोन दोन खायला नको म्हणून हे असे या शेपमध्ये बनवलेले आहेत. अगदी पटकन असे होणारे आहेत.